नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. पाचगणी महाबळेश्वर पर्यटकांनी फुललं, खरेदीसाठी तोबा गर्दी, रस्त्यांवर वाहनांच्या मोठ्या रांगा. नाताळची सुट्टी आणि नववर्ष स्वागतासाठी महाबळेश्वर पर्यटकांनी फुलून गेला आहे. मागील 15 दिवसांपासून महाबळेश्वर पाचगणीसह परिसरातील हॉटेल्स, रिसॉर्ट पर्यटकांनी फुलून गेली आहेत. नाताळपासून वाढू लागलेल्या या पर्यटकांच्या संख्येनं आता गर्दीचं रूप धारण केलं आहे. नाताळची सुट्टी आणि नववर्ष स्वागतासाठी देशभरातील पर्यटकांची महाबळेश्वर आणि पाचगणी या थंड हवेच्या पर्यटन स्थळाला पसंती असते. यंदाही पर्यटकांची पावलं आपल्या लोकप्रिय अशा महाबळेश्वर सारख्या पर्यटन स्थळाकडं वळाली आहेत. त्या हॉटेल व्यावसायिकांसह बाजारपेठेतील व्यापारी वर्ग पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी नाना प्रकारच्या क्लुप्त्या लढवताना दिसत आहेत. कुठं आकर्षक फुलांची सजावट तर कुठं रोषणाई केली जाते. अनेक रिसॉर्टवर नाताळ आणि नववर्षाचं औचित्य साधत विविध थीम्स, विविध गेम्सची धूम असते. नाताळ या ख्रिश्चन धर्मीयांच्या सणानिमित्त येथील जुन्या ब्रिटिशकालीन चर्चला आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे. अनेक रिसॉर्टवर नाताळ बाबाची प्रतिकृती तसंच ख्रिसमस ट्री देखील आकर्षकरित्या सजवले आहेत. मागील आठवड्यापासून सर्वच हॉटेल्स, लॉजसह बंगले, फार्म हाऊस हाऊसफुल झाले आहेत. महाबळेश्वरमधील विविध पॉइंट्स, वेण्णा लेक, धार्मिक ऐतिहासिक स्थळांसह बाजारपेठ पर्यटकांनी फुलून गेली आहे. दरम्यान वाढत्या गर्दीनं महाबळेश्वरकडे येणाऱ्या रस्त्यांवर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं रविवारी पाहण्यास मिळालं. अरुंद रस्ता असलेल्या भागात वाहतुकीची कोंडीही होत असल्याचं दिसतंय. पाहत रहा lokvrutta.